मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील धनगर समाजाने आपल्या आरक्षण हक्कासाठी केलेल्या चक्काजाम आंदोलनाने संपूर्ण परिसर थक्क केला आहे. मेंढपाळांनी स्वतःच्या मेंढ्या रस्त्यावर आणून सरकार आणि प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. या आंदोलनामागील कारण, आंदोलनाची भूमिका आणि स्थानिक समाजाची प्रतिक्रिया याबाबत सविस्तर माहिती पाहूया.
जालना जिल्ह्यातील जानेफळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात धनगर समाजाचे मेंढपाळांनी चक्क रस्त्यावर मेंढ्या आणून थरारक चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनामागील मुख्य कारण म्हणजे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी जोरदार मागणी करणे. जालना येथील दीपक बोराडे यांनी गेल्या पंधरा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू ठेवले आहे आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण राज्यभर जिल्हास्तरीय आंदोलन राबवले गेले. जानेफळ येथे सकल धनगर समाज आणि नवयुवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धनगर समाजाला सध्या एन टी सी म्हणजेच नॉन ट्रायबल कम्युनिटीज अंतर्गत साडेतीन टक्के आरक्षण मिळते, परंतु हे आरक्षण अत्यंत कमी असल्यामुळे समाजाचे नेते आणि स्थानिक नागरिक एस टी प्रवर्गात समावेशाची मागणी करीत आहेत. आंदोलनात सहभागी नेत्यांनी घोषणाबाजी करत प्रशासनाचे आणि शासनाचे लक्ष वेधले. यामध्ये एळकोट एळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या बापाचं नाही कुणाच्या हक्काचं, एकच छंद गोपीचंद अशा घोषणा दिल्या गेल्या. स्थानिक नागरिकांनी या आंदोलनाला सहकार्य केले आणि मेहकर तालुक्यासह जानेफळ परिसरात हा प्रकार मोठ्या प्रमाणावर चर्चेत आला. समाजाचे नेते म्हणतात की हा संघर्ष त्यांच्या हक्कासाठी आहे आणि सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने पाहावे.
जानेफळ येथील धनगर समाजाचे थरारक चक्काजाम आंदोलन, समाजाची मागणी स्पष्ट आहे, योग्य आरक्षण मिळावे आणि सरकारने ऐकावे.